एक मिनिट. बापू बापू बापू, कोण आहे? देवानंद, you are so happy life. Yes brother, your name? My name is Roshni. तुम्हारा नाम सांगो अभी. हाय, कैसे हो दीदी? मैं अच्छी हूँ रोहित, आप बताइए, आप कैसे हो? पुढं लाईक डन, thank you. भीमसैनिक अनिल कुठे? फोटो बदलला का डीपीवरचा? जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. नमस्कार, नमस्कार. रोशनी ताई, आमच्याकडे लाईट गेलेली आहे, त्यामुळे तुम्ही रोशनी आमच्याकडे पाठवा. या या या, हो हो, नक्की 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 पाठवते रोशनी तुमच्याकडे मी. अरे बापरे.
चला, आणखी कोणाची तर पाठवावं लागतं. रोशनी सिस्टर नमस्कार. नमस्कार. संपत भाई नमस्कार, नमस्कार. बोला, झालं की नाही जेवण वगैरे? सांगा लवकर. जेवण गिवण झालं की नाही संपत भाऊ? चला या पटापट सर्वांनी लवकर लवकर लाईव्हमध्ये जुडा. आज माझा एकही व्हिडिओ अपलोड करून नाही झाला बाई. तर म्हटलं चला लाईव्हमध्ये नाही आले, व्हिडिओ अपलोड नाही केला तर काय झालं, म्हटलं लाईव्हमध्ये येते, माझी यूट्यूब फॅमिली बरोबर बोलायला. रोशनीताई जेवण केलं का? हो, जेवण झालं माझं, जेवण झालं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? तर रोशनीताई जेवण केलं का? हो, माझं जेवण झालं. पुढे सांगा, तुमचं जेवण झालं की नाही संपत दादा? सांगा. चला या पडत. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय. माझं जेवण जेवण झालं, तुम्ही सांगा तुमचं जेवण झालं की नाही? इथं मोबाईल इथं मोबाईल ठेवले, माझ्या फोनात आहे चार्जिंग कमी. जय भीम ताई, संपत भाऊ, जय भीम, जय भीम. बोला. जय भीम, जय शिवराय. माझे जेवण झालं आहे. हो का? माझं पण जेवण झालं, खूप वेळचं जेवण झालं. आता समजा 15 मिनिट झाले जेवण होऊन आमचं आणि मी आता वरी आली. आज घर वेगळं वाटून नाही राहिलं का संपत भाऊ तुम्हाला? का बरं? वेगळं वाटून नाही राहिलं का? सांगा. बघा. ना उशीर झाला ना, इथले उशिरा काहून आले तुम्ही लाईव्हले? सांगा लवकर लवकर, काहून नाही आले लाईव्हमध्ये? रोशनी ताई, तुम्ही बसमध्ये कुठे गेल्या होत्या? बसमध्ये कुठे गेल्या होत्या? मी का? मी बाहेर गावला आली आहे आणि मी मीटिंग करीत आली आहे इथं. काय करतेस? अतुल दादा तुमच्याबरोबर लाईव्हमध्ये बोलत आहे. खूप छान दिसते तू. हो का? मग त्याच गोष्टीवर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि डेली व्हिडिओ पाहत राहा. अतुल भाऊ, 4 दिवस पाहून गायब होऊ नका मधातच. रोशनीताई म्हणजे एकच नंबर आहे, आहे की नाही बरं? ओ my, oh my, समीक्षाताई, बाई बाई बाई, जेवण झालं की नाही? ओ my. रोशनीताई, तुमचे घर खूप छान आहे. ओ संपत दादा, माझं घर नाही आहे हे, हे हॉटेल आहे. हॉटेलमध्ये आहे मी इथं.
आणि मी बाहेर गावला आहे, घरी पण नाही आहे माझ्या सध्या. मी प्रशिक्षणासाठी लेडीज बरोबर इथं आली आहे. म्हणजे प्रशिक्षणासाठी लेडीज आलेले आहेत, त्यांच्या मॅनेजमेंटसाठी ती मी इथं आली आहे. पोट लय दुखायला लागले, काय उपाय आहे का घरगुती सांगा. पोट लय दुखायला लागले, एक काम करा, उपाय आहे माझ्याकडे एकदम साधा, सोपी, सरळ, एकदम म्हणजे असं चटकन पटकन असर होणार असा उपाय आहे माझ्याकडे. एक काम करा, 8 ते 10 लाल मिरच्या घ्या, करकरीत मस्त कडकवाल्या 8 ते 10 मिरच्या घ्या आणि त्याच्यामध्ये का नाही जिरं टाका आणि मीठ टाका, हां, आणि तिथे मिरच्या चांगल्या थोड्याशा भाजून घ्यायच्या आणि त्याची बारीक पेस्ट करायची, म्हणजे बारीक पेस्ट नाही, चटणी करायची किंवा खुडा करायचा आणि ते माहीत आहे का, घासापरत चटणी खायची. मग पोट कसं रिकामं पटकन होऊन जाते आणि पोट दुखणंच बंद होते. 90 पिया, अरे बापू, 90 पिया समीक्षा ताई, ऐसे क्यों किया सांगो बरं? हं? आज तुमने 90 पिया क्यों? कोणत्या गावामध्ये आहे सांगा. मी सध्या आता वाशिमला. मी आता सध्या वाशिमला आहे आणि वाशिममधून बोलत आहे तुमच्याबरोबर, अकोल्यामधून पण नाही बोलत. चला पटापट लाईव्हला जुळा लवकर लवकर आणि कमेंट करा, बोला. यूट्यूब फॅमिली कशा मजेत आहात ना? झालं की नाही जेवण वगैरे सांगा लवकर, कमेंट करत राहा, कमेंट करून बोलत राहा. स्टँड वगैरे काहीच नाही, हातातच फोन धरून ठेवा लागू राहिला असं. बोला संपत दादा, जेवण झालं की नाही हो? काय जेवण करून आले हो? सतीश भाऊ, उपाय पटला की नाही सांगा बरं. हं? उपाय पटला का तुम्हाला? सांगा लवकर, कसं वाटलं उपाय? हां, सांगा लवकर, आवडला की नाही उपाय तर? बरं बरं, म्हणून म्हटलं बाबू भाई झोप लागेल म्हणून. माझ्या दाजीला घरी ठेवले का? हो, दाजी घरी आहे, मीच आली. दाजी घरी आहे, मीच आली.
तेरे नैनों से. रोशनीताई, तुम्ही एक मराठी लावणी गाऊन दाखवा. मराठी. हाय फुगडी माझी चालली ग, जाता साताऱ्याला, माझ्या साताऱ्याला. हाय चुगली नका सांगू ग कुणी तिच्या म्हाताऱ्याला, तिच्या म्हाताऱ्याला. जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराज, जय शिवराय, जय शंभूराज, जय संपत दादा, जय श्री कृष्णा, राधे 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 राधे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. रोशनी, हाय रोशनी, हाय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. बोला पुढं. आता आता अजून काय म्हणू लागते? संपत दादा, सांगा लवकर, बोला. सूर्या, हो सूर्या भाऊ, मराठीत कमेंट करा आणि बोला. हाय रोशनी, हाय सूर्या भाऊ, बोला, काय म्हणता? जेवण गिवण झालं की नाही सांगा लवकर कमेंट करून. मेरा नाक लय चमक रहा है. हाय फुगडी माझी चांदी ग. ताई, जय श्रीराम, जय श्रीराम. मला मराठी येत नाही. अव माय, माल्यासारखीच कंडिशन आहे. अरे बाबा, तुला सांगतो सूर्या दादा, ताली कंडिशन आहे, माली कंडिशन सेम आहे रे बाबा, सारखीच आहे. तुले मराठी येत नाही, मले मराठी येत नाही. मला तर मराठी समजत नाही लवकर बाबा. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. चंद्रभागेच्या तीरी तो पहा हरी, आहे तो विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. काय? चंद्रभागेच्या तीरी तो पहा विठ्ठल विठ्ठल.
काय हाल है? खाना पानी हो गया? खाना पानी हो गया क्या? अच्छे तो खा लिए भैया, और हमारा खाना पानी हो गया. आप बताइए, आपका खाना पानी हो गया क्या? आज तुम्ही हॉटेलमध्ये नॉनव्हेज जेवण केले का? नाही, मी फ्लावर मसाले भात, आणखी काय होतं, खुडा, चटणीचा खुडा होता, आणखी कढी आणि एक चपाती. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये हे होतं आणि सकाळच्या जेवणामध्ये होतं पातोड्याची भाजी होती, भात आणि जलेबी होती आणि असं जेवण होतं सकाळचं. नॉनव्हेज नाही, कारण की इथं प्रशिक्षणासाठी साहेब लोक आलेले आहेत, तर मॅडम सर सर्व, तर व्हेजच आहे सर्व. जय भीम हो ताई साहेब, जय भीम, जय शिवराय. निरंजन दादा बोला, झालं की नाही जेवण वगैरे? सांगा लवकर. चंद्रभागेच्या तीरी तो हरी आहे तो विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. आप हमको काय सपोर्ट कर है, मैंने आपको सपोर्ट किया तो जॉब में किया. अच्छा अच्छा भैया, ठीक आहे. तुम्ही अकोला येथे उद्या जाणार आहात का? मी अकोला येथे आता मला पाहावं लागणार. ड्युटी आता उद्याची आहे का किती दिवसासाठी आहे, अजून काही सांगू शकत नाही मी. रोशनीताई, तुम्ही मजा आहे बाबा. रोशनीताई, तुमची मजा आहे बाबा. कालची मजा आहे हो बाबा. हम्म? सकाळी घाईघाई अटपली इकडं वेळेवर. मीटिंगच्या आधी मला 9 वाजेपर्यंत इथं पोहोचायचं होतं. 9 वाजेपर्यंत मी इथं पोहोचली. घरून किती लवकर निघाली माहिती आहे का? सकाळी घरून निघाली, घाई गडबडीतले कामं केले आणि इथं निघाली, इथं आली. इथं आली, मग इथं प्रशिक्षण सुरू झालं. मला काही काम नव्हतं म्हणा, पण मला लक्षच ठेवण्याचं काम होतं. मॅनेजमेंटसाठी होती मी तर. आणि काही नाही, पण मग कायची मजा. हं? धावपळ धावपळ राहते जीवनाला भरपूर रोजच्या दिवसात, आणि तुम्ही म्हणता मजा आहे रोशनीताईची. पवन दादा आले आहे का? पवन दादा नाही आले हो राहुल दादा. रोशनीताई, कोणत्या कंपनीचा कार्यक्रम आहे वाशिममध्ये? कंपनीचा नाही हो, गटाच्या बायांचा आहे, गटाच्या बायांचा असं असतं. बरं चला संपत दादा बोला, मग जातो. असं आहे का? म्हणजे जर का पवन दादा आले तर थांबता, नाही तर मग चालले. काहून हो? हं? जातोय म्हणाले, निघाले पटकन. पवन दादा, पवन दादा कमेंट करते म्हणून. आणि मग तुम्हाला कमेंट नाही करता येत का? तुम्ही कमेंट करा ना, तुम्ही बोला ना बापा. हं? पाठगावून आली नाही झुकून चला. चला या पटापट लाईव्हला जुडा लवकर लवकर सगळ्यांनी. पटापट लाईव्हला जुडा. जे पण नवीन आले असतील त्यांनी पटापट चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आधी पहा. तुम्हाला जर आवडले व्हिडिओ तरच लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब पण करा आणि शेअर पण करा. आणि सबस्क्राईब करून रोज रोज डेली डेली माझे व्हिडिओ पाहत राहा. चला पुढे कमेंट करा आणि कमेंट करून बोला. मोठं मोठं पाहत राहू नका. संपत दादा, चला कमेंट करा. संपत दादा, कमेंट आली नाही बरं कोणाची. मग माणसाने तू वाचून नाही राहिली रोशनी काही कमेंट.
कोण कोण आहे नवीन सांगा लवकर, कमेंट करा, तर मी पण बोलत आहे. मी पण वाशिमचा आहे. हो का? बरं बरं, वाशिमचे आहात का तुम्ही का दादा? मी पण नाही, मी पण अकोल्याची आहे. हाय हाय समीक्षाताई, बोला वाशिमकर दादा, झालं की नाही जेवण वगैरे सांगा लवकर. हं? रामचंद्र शास्त्री. मला काही माहिती नाही एवढी वाशिमच्या बद्दलची म्हणा, कारण की मी कधी आलेली नाही आहे, तर एवढी काही माहिती नाही. फर्स्ट टाईम आली. तर मी आता हे विचारू शकत नाही की तुम्ही कुठं राहता वाशिममध्ये, कारण की माहीतच काही नाही तर काय म्हणून. नवीन मूवी कधी बनवणार आहे? अरे या नवीन मूवीचं आजच नोटिफिकेशन आलं आम्हाला. ज्या गावाला आमच्या सिनेमाची शूट होणार होती तिथं म्हणजे आता जवळपास या 4-8 दिवसातच शूट चालू होणार होती. तिथं एवढ्या गारा आणि वीज झाल्या ना की तिथं वीज कोसळली, तर एक म्हणजे दोन बैल आणि म्हैस हे जंगलामध्ये गेली, त्यांच्या अंगावरती पडली पण वीज वगैरे पडली आणि काही लोकांच्या अंगावर पण पडली म्हणतात. तर ते पेपरमध्ये पण आलं होतं आणि त्यांनी आम्हाला पण आजच संध्याकाळीपर्यंतच आजच टाकलं वीज वगैरे तिथं पडली तर मुक्या जनावरांचा पण जीव गेला आणि एका माणसाचा पण जीव गेला. तर त्यासाठी आता आपला सिनेमा पावसाळा निघून जाईपर्यंत थांबवा लागतो असं.
खाना पीना हुआ क्या नहीं आपका दीदी? निरंजन दादा, निरंजन दादा, हमारा खाना भी हो गया और पीना भी हो गया. आप सांगो, आपका खाना पीना काय काय हो गया, काय काय नहीं हो गया? हो निरंजन भाऊ, सांगा. का आज मला स्वयंपाक करायचं काम नाही पडलं, खाऊन पिऊन बस. दुखू राहिले पण पाहिजे. दुखू राहिले पण नाही हातात. खाने हे कोंडास कौन सा था? कोंडास मीन्स, संदीप दादा, कोंडास मीन्स काय है? खाने हे कोंडास कौन सा था? कोंडास काय कोंडास? उमेश पांडे, अकोला ताई, राम राम. राम राम, राम राम, राम राम भाऊसाहेब. भाजी, भाजी एक दोन भाज्या होत्या, दोन तीन. फुलगोबी होती, कढी होती, आणखी पाटवड्याची भाजी होती, आणखी वरण होतं, चपाती होती, भात होता, अशी भाजी होती. तुम्ही सांगा, तुम्ही काय खाल्लं? मी पण मजेत आहे दादा, तुम्ही सांगा. बापा रे, आई वई गो. आज आम्ही पावभाजीवरचं भागून घेतलं ताई, स्वयंपाक नाही केला, जीवावर आलं होतं. अरे बापा रे, पावभाजीवरच भागून घेतलं का? स्वयंपाकाला सुट्टी आज. आज मला पण स्वयंपाकाला सुट्टी होती. आता मला 4-5 दिवस राहणार सुट्टी स्वयंपाकाला असं म्हणा. झोप येऊ राहिली संपत दादा, झोप येऊ राहिली हो. बरं चला, बाय बाय. हा, झोपतो मी. तुम्ही पण आराम करा बा, मी पण आराम करतो, कारण की माझे पाय पण लय दुखू राहिले आणि कंबर पण गळून आली आता जास्त. चला तर बाय बाय, भेटू आपण उद्या.